दोन वर्ष अकरा महिने अठरा दिस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढील दिस तरी थकला ना कामान. साथरमाची बुद्ध धमाच मिळालं वरदान, हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान.
या संस्थेच्या माध्यमाने अ, भारतीय अ, संविधान अ, सम्यक अ, ज्ञानवृद्धी स्पर्धेचे जे आयोजन केलेलं आहे, यामध्ये सन्माननीय ॲडव्होकेट आकाश मुन सर या कार्यक्रमामध्ये मुख्य अतिथी म्हणून ते इथे आलेत आणि त्यांनी अ, आमच्या या विद्यार्थ्यांना संविधानाबद्दल बरीच माहिती दिली. सर, मला काही प- अ, क- प्रश्न आपल्याला विचारायचे आहे संविधानाबद्दल. सर, आपला परिचय सांगा.
मी ॲडव्होकेट आकाश मुन. मी उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये अधिवक्ता म्हणून प्रॅक्टिस करतो आणि सामाजिक आणि राजकीय चळवळीशी मी जुळून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी समतामूलक समाजाची जी जी स्वप्न आहे, त्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठीचा माझा प्रवास आहे सध्या.
सर, राजगृह फाउंडेशननी आज जो हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल अ, जिज्ञासा निर्माण व्हावी, वाचक न वाचण्यासाठी जिज्ञासा निर्माण व्हावी, जेणेकरून त्यांना त्यांचे राईट्स समजतील, हा जो प्रोग्राम यांनी आयोजित केला, या प्रोग्रामबद्दल आपण आपलं काय मत आहे सर?
नाही, प्रोग्राम अतिशय सुरेख आणि चांगला आहे. अशा पद्धतीचा प्रोग्राम म्हणजे भारतीय संविधान दिवसाच्या उपलक्षाने अशा पद्धतीचे जे स्पर्धात्मक प्रोग्राम जे आहेत ते फक्त म्हणजे काही हिस्सातच नव्हे किंवा शहरातच नव्हे तर प्रत्येक गावोगावी झाले पाहिजे आणि सरकारनी विशेष रूपाने अशा पद्धतीचे कार्यक्रम प्रत्येक शाळा आणि जिथे जिथे मंदिरं असतील, विहार असतील, वाचनालय असतील किंवा इतर सामाजिक स्थळं असतील तिथे असे कार्यक्रम ऑर्गनाईज केले पाहिजे. आणि ते करत असताना संविधानाची संपूर्ण पुस्तक पुस्तकासोबतच संविधानाचे संविधानातले जे मुख्य काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याची सुद्धा एक बुकलेट तयार करून मुलांना दिली पाहिजे. त्याचबरोबर संविधानाचा जो मूलभूत पाया आहे, मूलभूत संविधानातले जे काही सगळे नियम आहेत, त्या नियमासंदर्भात सुद्धा काही सखोल आणि मुलांना कळेल, विद्यार्थ्यांना कळेल अशा पद्धतीच्या सोप्या शब्दातल्या माहिती आहे माहिती सुद्धा त्या बुकलेटमध्ये टाकली पाहिजे.
सर, बरेच समाजामध्ये समज आणि गैरसमज समज निर्माण करणारे व्यक्ती असतात. काही लोकांचं म्हणणं म्हणणं असं आहे की संविधान फक्त बाबासाहेबांनीच लिहिलं नाही, तर या या संविधान लिहिण्यामध्ये या देशातल्या या समी कमिटीमध्ये जे काही लोक होते त्यांचा सुद्धा सहभाग आहे. ही गोष्ट सर कितपत सत्य आहे?
जे बाबासाहेबांच्या विचारधारेवर विश्वास करत नाही, जे बाबासाहेबांचा द्वेष करतात, जे संविधानाचा द्वेष करतात, ज्यांना समतामूलक समाज नको आहे, ज्यांना समाजात एका माणसाचं एक मत आणि एका मताची एक किंमत नको आहे आणि त्यांना समाज दुभागलेला पाहिजे, जाती आणि धर्मांमध्ये विभागलेला पाहिजे, असे लोक बाबासाहेबांची बाबासाहेबांचा अपमान करतात. बाबासाहेबांनी संविधानात संवि संविधान लिहिण्यासाठी किंवा संविधान निर्माण करण्यासाठी नेमकी काय भूमिका निभावली हे तुम्ही जेव्हा संविधान सभेतील इतर जे सभासद होते, जवाहरलाल नेहरूपासून तर वल्लभभाई पटेलांपर्यंत, तुम्ही जर त्यांचं भाषण पाहिलं संविधान सभेमध्ये जेव्हा संविधान प्रस्तुत केलं गेलं तर त्याच्यामध्ये नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के जे क्रेडिट दिलं गेलं संविधान निर्मितीचे ते बाबासाहेबांना दिलं गेलं. बाबासाहेब ज्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते, ज्यामध्ये संविधान निर्माण करायचं होतं, त्याच्यातल्या नऊ मेंबर पैकी फक्त एकाच मेंबरनी काम केलं, म्हणजे अध्यक्षांनी काम केलं मसुदा समितीचे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेबांच्या संविधान हे बाबासाहेबांच्या कल्पना शक्तीच्या जोरावर तयार झालेलं आहे. मी असं म्हणत नाही की त्याच्यामध्ये बाबासाहेबां बाबासाहेबांनी पूर्णपणे ते संविधान, पण संविधानाचं आर्किटेक्ट आपण म्हणतो ना, म्हणजे आपल्याला एखादी जेव्हा एखादी गोष्ट तयार करतो आपण तर त्याचा ती गोष्ट तयार करण्याच्या मागे जे ब्रेन असतं ते संपूर्ण ब्रेन, त्याच्यावर झालेला परिश्रम, तो आयडिया तो बाबासाहेबांचा होता. ह्या देशाला, भारत देशाला सार्वभौम, लोकहितवादी, लोकशाही मूलक बनवण्याचं जे ध्येय होतं ते बाबासाहेबांनी ह्या माध्यमातून गाठलं. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी ज्या लोकांनी बाबासाहेबांना मदत केली त्यांचे सुद्धा धन्यवाद बाबासाहेबांनी केलेले आहेत. आणि जेव्हा बाबासाहेबांनी बाबासाहेब बाबासाहेबांचं निर्माण झालं होतं त्यावेळेस प्रत्येक नेता जो त्यावेळेस त्या पार्लमेंटमध्ये होता, राज्यसभेत आणि लोकसभेमध्ये, आणि इतर नेते सुद्धा, त्यांनी सुद्धा बाबासाहेबांमुळेच भारताची खऱ्या अर्थाने निर्मिती झाली अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे.
सर, बाबासाहेबांनी त्यावेळेस म्हटलं हे संविधान मी जे लिहिलेलं आहे ते संविधान ज्यांच्या हातामध्ये जात आहेत ते जर लोक चालवणारे जर हे राज्यकर्ते जर लोक चांगले जर असतील आणि संविधानानुसार जर राज्य चालवतील तर या संविधानाला महत्व येईल, आणि जर चालवणारे जर संविधानाचे विरोधी असतील आणि संविधान जर लागू करणार नाहीत तर हे संविधान काही कामाचं राहणार नाही. तर ह्या जे बाबासाहेबाचं जे वाक्य होतं हे कितपत सत्य उतरलं असं आपल्याला वाटतं?
मी तर म्हणेल हे वाक्य शंभर टक्के आजच्या परिस्थितीमध्ये जे ज्या परिस्थितीतनं आपण आपण जात आहोत, आज संविधानाला एक एका प्रकारचा वेगळा धोका निर्माण केला केला गेलेला आहे. संविधानाचे जे मूलभूत तत्व होते त्या तत्वांना बगल देऊन जे लोक भारतीय भारतीयता मानत नाही, भारतीय संविधानाचे मूल्य मानत नाही आणि ज्यांना ह्या देशामध्ये विषमता हवी, ज्यांना या देशातल्या फक्त काही लोकांना ह्या देशातल्या सगळ्या संपत्ती द्यायच्या आहेत, फक्त काही लोकांना सगळे हक्क अधिकार द्यायचे आहेत, फक्त काहीच लोकांना शिक्षण द्यायचं आहे आणि काही लोकांना अशिक्षित ठेवायचं आहे, मोठ्या लोकांना मोठ्या एका तबक्याला अशिक्षित ठेवायचं आहे, तशा लोकांची सत्ता आज भारतात येताना दिसते. हे लोक वरवर म्हणतात की ते संविधानाचा आदर करतात, पण संविधानाच्या विरोधात जेवढे काही कुत्सित कारवाया किंवा कुत्सित कायदे त्यांना तयार करायचे असतील ते करत आहेत. आज आप एक भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की भारतीय संविधानाचं फक्त नाव घेऊन किंवा त्याची पूजा करून किंवा ते डोक्यावर घेऊन नाचून फायदा होणार नाही. भारतीय संविधान वाचलं पाहिजे. त्याचं जतन जर करायचं असेल तर भारतीय संविधानावर संविधानावर वार करणारी जी मानसिकता आहे, जी ह्या देशामध्ये आज फोफवलेली आहे आणि ज्या मानसिकतेने बहुजन समाजाला सुद्धा वेठीस धरलेलं आहे, अशा मानसिकतेशी आपण दोन दोन हात केले पाहिजे, त्यांना प्रश्न विचारले पाहिजे आणि त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं पाहिजे.
सर, हे संविधान केवळ बहुजनाच्या साठीच आहे की या देशात राहणारे शंभर टक्के लोकांचे संविधाना संविधान हे वाचलं पाहिजे, संविधानानुसार हा देश चालला पाहिजे, ही जबाबदारी या देशातल्या प्रत्येक शंभर टक्के लोकांची नाही?
ह्या देशातले पूर्व जे मुख्य न्यायाधीश होते सुप्रीम कोर्टाचे, त्यांनी काय म्हटलं की हे संविधान हे एक असं पुस्तक आहे, एक असं कायद्याचं एक असं मंदिर आहे की त्याच्यामध्ये ह्या संविधानाची जी विभत्सना करतात, जे अपमान करतात, जे ह्या संविधानाचा वारंवार ह्या संविधानाला कमी लेखतात किंवा द्वेष करतात, त्यांचं सुद्धा रक्षण हे संविधान करतं. याचा अर्थ काय की भारतीय संविधान हे भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं रक्षण करतं. आज जे लोक ह्या संविधानाला संपवण्याच्या मागे लागलेत ते सुद्धा ह्या भारतीय संविधानामुळे शिक्षित झालेत, ते सुद्धा भारतीय संविधानामुळे मोठ्या मोठ्या पदावर पोहोचले, राजकीय पदावर, सामाजिक पदावर. आणि त्याचबरोबर ह्या देशात जी काही परिस्थिती भारतीय संविधान निर्माण झाल्यानंतर झाली, जे काय एक भारतीय संविधानामुळे एक जी संपूर्ण म्हणजे सगळ्यांना सामावून घेणारी आणि सगळ्यांचं कल्याण करणारी जी व्यवस्था निर्माण झाली, त्या व्यवस्थेला पूर्णपणे जे उपटू इच्छितात, संपू इच्छितात त्या लोक त्या लोकांचा विकास सुद्धा ह्याच संविधानाने केलाय. पण पण जे कुत्सित बुद्धीचे लोक असतात, ज्यांना त्यांचा विकास जो आहे तो फक्त त्यांना धर्मांच्या पुस्तकातनं साधायचा असतो किंवा त्यांना लोकांना गुलाम बनवायचं असतं, आणि अशा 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 मानसिकतेचे लोक जे आहेत ते संविधानावर टिपी टीका टिप्पणी करतात. काही लोक भारतीय संविधानाविषयी म्हणतात की भारतीय संविधान हे म्हणजे इंग्रजी संविधानातले काही त्यांनी कलम उचलले आणि केलं. असे जे नालायक लोक आहेत, ज्यांना भारतीय संविधान कसं निर्माण झालं त्याचं थांगपत्ता सुद्धा माहिती नाही, त्याच्या त्या संदर्भात त्याच्या संदर्भातली माहिती माहिती नाही, ह्या लोकांना ह्या लोकांना आज हे सुद्धा माहिती नाही की ज्या इंग्रजी संविधानाची गोष्ट करतात तो तो संविधान लिखितच नाही आहे. मग भारतीय संविधान कसं काय त्याच्यावरनं घेतलं असेल? बाबासाहेब काय म्हणतात? बाबासाहेब एकोणीसशे पंचावन्नच्या आपल्या बीबीसीला दिलेल्या इंटरव्ह्यू मध्ये म्हणतात की भारतीय संविधानाचे जे मुख्य जे मूल्य आणि तत्व आहेत ते मी बुद्धाच्या शिकवणीतनं घेतलेले आहेत, ते मी फ्रेंच राज्यक्रांतीतनं घेतलेले नाही आहेत. बुद्धांची जी बेसिक शिकवण आहे, समता, बंधुता, स्वतंत्रता, प्रेम, करुणा आणि न्याय, ह्या मूल्यांची स्थापना संविधानामध्ये मी तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीतनं घेतलेली आहे.
धन्यवाद सर, आपण आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you.